बघा, नमस्कार मित्रांनो, जय आदि जय आदिवासी.
वर खाली पट्टीमध्ये वड,
आता हा निसर्गरम्य परिसर आहे. आता हे आमचे सासरे बुवा आता इथं गुरं वळायला आले. मी आज त्यांच्याकडं, आज त्यांचं वय पंच्याहत्तर वर्षाचं वय आहे.
वर खाली पट्टीमध्ये
आज ते शे राणा शेत <clears throat> वळतात, <clears throat> म्हणजे एक गाई, एक दोन गाया शेळ्या वरती आज दोन चार गाया असे वळतात.
वर खाली पार, वर खाली ये खाली वडून
आणि आता आपण त्यांच्याशीच जाऊन संवाद साधणार आहे.
राहू दे,
<clears throat>
राहू दे आता.
बाबा जय आदिवासी, जय आदिवासी म्हणलं.
हा
<clears throat> बरं बरं, हे आमचे मामा काय काय गुरांकडे आलेत काय?
गुरांक
बरं बरं, आता मामा गुरांकडे आलेत. तर मी घरी आलो होतो, म्हणलं घरी आलो तर ते ते काही घरी दिसले नाही. मग घरच्यांना विचारलं कुठे गेलेत मामा? मामा तर म्हणले शेतात गेले, ते रानामध्ये डोंगरात गेले. मग आता त्यांना भेटायला आलो आहे. आता ते त्यांच्याशी आपण भेट घ घडूया आणि बोलूया त्यांच्याशी.
हम्म.
हां बोला मामा, आता गुरांक आले काय?
गुरांक आलो,
बरं, पहिले तुमच्याकडे किती गुरं होते?
गुरं लय होती.
लय होते का?
हा
बरं, त्यावेळेस <coughs> तरी ते <coughs> तीस चाळीस गुरं असतील ना?
हा
बघा, हे मामा आमच्या मामांचं वय तर आता स सत्तर वर्षाचं वय, अजून ह्या वयात बी ते काम करतात शेतामध्ये. आणि एकोणीसशे पासष्ट साठचा कालावधी असेल, त्या काळात त्यांच्याकडे तीस चाळीस गाई होती. आणि दूध किती निघत होतं मामा तुमच्या त्यावेळेस त्या गायांचं?
दहा बारा लिटर दूध होतं.
बरं, मग एवढ्या दुधाचं काय करायचं तेव्हा तुम्ही?
पैसा आणून द्यायचा म्हातारे
बरं बरं, पण <clears throat> आणि त्या काळात इथं आपल्या भैरोबाला कोतुळा डे डेऱ्या नव्हत्या, तुम्ही हे दूध कुठं घेऊन जायचे?
कुठं बैरवाला
हा, नाही, भैरोबाला डेअरी नव्हती आणि कोतुळा नव्हती, मग हे दूध घेऊन कुठं जायचे तुम्ही?
तो गेला मेचकर वाडल्याच घेऊन जायचं.
अरे बापरे, मेचकरवाडी तर काही जवळ नाही, इथून तर मला वाटतं तीस किलोमीटर आहे ते म्यापूर.
हा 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 तिथं दूध घालायला जायचं.
मग तिथं दूध घालायला जायचे का? आणि मग हे कसं डोक्यावरती किटल्या घेऊन जायचे का?
हा
बरं, बघा, हे डोक्यावरती किटल्या घेऊन त्या काळात ते जात होते आणि तिकडे ते जायचे. आणि त्या त्या काळात त्या दुधाला काय बाजार होता?
आ, पन्नास पैसे.
पन्नास पैसे. बघा मित्रांनो, त्या काळात पन्नास.
पंधरा दिवसाला मग अडीचशे अडीचशे रुपये व्हायचो पंधरा पंधरा दिवसाला.
हां हां, बरं बरं, आणि मग ते तिकडं जायचे.
आता उशाळे गेले ना खाली.
नाही नाही, राहू चालतंय. मग तुम्ही मेचकरवाडला द घेऊन जात होते दूध ना?
हा हा
आणि मग त्या काळात किती दुधाला भाव भाव होता?
पन्नास पैसे, पन्नास पैसे,
पन्नास पैसे होते का? बघा मित्रांनो, आमचे मामा त्या काळी दूध घेऊन जायचे मेचकरवाडीला पन्नास पैसे त्यावेळी एकोणीसशे पासष्टचं का. आणि मेचकरवाडी म्हणलं मित्रांनो, इथून ते सातीवाडी ते मेचकरवाडी इकू
पन्नास पन्नास पैसे लिटर आणि शंभर रुपये तोळा सोना.
बरं बरं, सोना.
हा हा
आणि आज लाखाच्या पुढे गेले, आता खरेदी करता येईल का नाही बघा. आणि मित्रांनो, त्या काळात आहे ना मामांनी मेचकरवाडी तर स- सातवडी मेचकरवाडी हे अंतर आम्ही मे- मॅपवरती काढा मित्रांनो, तीस किलोमीटर इकडून तीस किलोमीटर तिकडून, म्हणजे असे साठ किलोमीटर हे चालत होते.
हं. हं.
आणि आजही ते गुरं राखतात. म्हणजे अशी पिढी आपल्याला पुढं भेटणार नाही बघायला. आजही आज सत्तर वर्षाचं वय मामांचं झाले, आजही कष्ट करतात, मेहनत करतात. आज मी पुण्यावरून आलो होतो त्यांना भेटायला, घरी विचारलं कुठं आहेत मामा, तर मी ते म्हणले डोंगरात गेले गुरं घेऊन. तर बघा त्यांच्याकडे दोन गाय आणि शे हे शेळ्या, आणि ते <clears throat> त्यांना भेटायला लगेच वरती आलं. आणि आपली जुनी पिढी आपल्याला अशी परत भेटणार नाही, आपण त्या पिढीला जपलं पाहिजे.
हं.
आणि जुन्या काळातल्या खूप आठवणी. आणि जुना काळ कसा होता मामा?
आता आता जुना काळ म्हणजे काय, भाकरी आपल्या हुळावळ्याच्या घोगऱ्या वालाच्या घोगऱ्या खायच्या खायच्या.
आणि आणि त्या काय तुमचं खाणं काय होतं? एवढी तब्येत अजून तंदुरुस्त, सत्तर वर्ष तब्येत तंदुरुस्त ठेवली, त्यावेळेस खाणं काय होतं तुमचं?
तुमच्या काही हुळावळ्याच्या गोगऱ्या आपल्या वालाच्या आणि नागल्याची भाकर, दुसरं काय आहे खायला.
हम्म. <clears throat> बर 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 हां. आणि मग तुम्ही मेचकरवाडीला दूध घेऊन जायचे, इ- म्हणजे किती तास लागायचे तुम्हाला जायला?
हा चाल आता ते कोण माझं हे होतं.
म्हणजे स तुम्ही सकाळी म्हणले ना किती पाच वाजता चार वाजता.
चार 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 वाजता उठायचं, साडेचारला निघून जायचं म्हणजे.
हां, बघा चार वाजता निघायचे आणि तिकडे पोचायचे.
हा
मित्रांनो, मॅपवरती मी अ, त्याचा एक सर्वे केला, म्हणजे अंतर काढलं, एकूण तीस किलोमीटर, तीस तीस किलोमीटर असे माणसं त्या काळात <clears throat> चाललेले साठ किलोमीटर. आता आता प- प्रत्येकाला गाडी लागते बरं का मामा, प्रत्येकाला पुढे निघालं का गाडी लागते.
हा
तसं तुम्ही त्या काळात खूप प्रवास केला आणि त्या काळात त्यांनी, आणि आजही ह्या वयात सत्तर पंच्याहत्तर वर्ष वय झाले तरी आज गाय वळतात, घरात असं बसून राहते नाही.
हं.
आणि हा काही ना काही
बसून नाही काय काम करतोय मग दुखायला दुखत नाही मग फक्त फक्त पोट हे होत आहे ना, पाठण नाही होत.
हां
चला आता चला, पाणी आलं, पाणी आलं, निघा तुम्ही जा.
हां तरी बी अजून ते कामं करतात. म्हणजे बघा ह्या पिढीकडून, हां चला, तर ह्या पिढीकडून आपल्याला खूप शिकण्यासारखे आणि ह्या पिढीला आपण जपलं पाहिजे, असे लोक परत होणे नाही. तर बघा एवढं हम्म.
काम कर करीत नाही पण मग गेला कुठं म्हणजे मग ह्या जनावर ह्याला लागत.
हां बघा एवढ्या पावसात सुद्धा आज मी त्यांच्याबरोबर भि भिजलोय आणि त्यांना भेटण्यासाठी खास आलो होतो.
बस तुम्ही आता करलं, मी आता गाय घेऊन आलो वरून, तुम्ही जायचं.